हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा आज सकाळी सकाळीच रविवार आहे ना, आज असं चाललंय मस्त बेत. तर आज पोरांच्या आवडीचा नाश्ता जेवण असं चाललंय. तर आज एवढा म्हणजे की आज पोरं घरी रविवार आहे, सुट्टी आहे ना सगळ्यांना, तर आज निवांत निवांत चाललंय. तर रात्रीच मी तांदूळ भिजत घातलेलं बघा, बारीक केलेलं रात्रीच तांदूळ. तर मस्त आज सकाळी बघा इडलीचा बेत आहे, सांबर चटणी. आणि सकाळी सकाळी असं शेगडीवरती लगेचच मी डाळ शिजायला टाकली. आणि खोबरं म्हणलं ना तर म्हणलं सकाळी होत नाही लवकर, गडबड गडबड असते ना, तर सकाळी मी रात्रीच बघा खोबरं हे नारळ वगैरे फोडून एक खोबरं सोलून फ्रीजमध्ये ठेवलेलं बारीक वगैरे चिरून. आणि असं मस्त माझं सांबरची फोडणी द्यायला चालू आहे. लसूण, जिरी, कढीपत्ता आणि जे काय आपले टोमॅटो वगैरे ते मी असते ना ते तर मी डाळीतच टाकलं होतं शिजायला. तर डाळीत डाळ आणि टोमॅटो दोन्ही संगत सागत टाकत असते मी शिजायला. तर असं बघा खूप छान असं वरण झालेलं एकदम चमचमीत. आणि इकडं म्हणलं तर लगेचच मी शेगडीवरती ना इडली लावली शिजायला. आणि हे पण बनवले. अगोदर म्हणलं तर चटणीच बनवून घेतली. तर अक्षताच्या आवडीची चटणी बनवली, तर तिला भरपूर चटणी आवडती खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची, पण तिखट असायला पाहिजे असं तिचं म्हणणं असतं की चटणी तिखट आवडती मला, म्हणजे की गोड नाही आवडत. आणि असं मस्त आपलं सांबर उकळते बरं, एकदम चमचमीत असं साधं सोपा बेत आहे आपल्या रविवारचा. काय नाही काय रविवारची सुट्टी असेल ना तर तेव्हा पोरांना काय नाही काय फराळात सॉरी नाश्त्यासाठी बनवावंच लागतंय. तर इकडं बघा असं मस्त आपली गरमागरम इडली पण शिजलेली बघा, अशा पद्धतीची अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली शिजलेली आपली. तर या सगळे तुम्ही पण नाश्ता करायला. आता वाजलेत ना संध्याकाळचे 5:45 6. तर आज सकाळ धरणं ना हे बघा असं वातावरण झाले. आता दिवस मावळायला लागलाय, 5:45 6 वाजत आलेले आहेत. आणि आज अक्षता माऊली म्हणलं ना दोघं पण घरीच येतं. सुट्टी तर माऊलीची तब्येत बघा अजून पण बरी नाही, तर त्याचा काही तापच कमी होईना. आणि आज सकाळ पण आज पण सकाळपासून व्हिडिओ शूट करायला ना आज मला मूडच नव्हता, कारण कसं झालेलं माहिती आहे का, माऊलीची त्यात तब्येत बरी नव्हती. आणि आज सकाळपासून आता सध्या दीपावली जवळ आली ना, सण जवळ आला आहे, तर सकाळपासून ना आज अशी दळणं दळणं येत होती ना. सकाळपासून 6 ते 7 पहिले मी आज हरभरा भरडला की लोकांसाठी, म्हणजे डाळी वगैरे बनवतात ना सणासाठी, तर 5 ते 6, 6 ते 7 पहिले हरभरा येत होता, आला होता आज दळायला. आणि परत दळणं पण होती 2-3. तर आत्ता एकदाच गिरण बंद केली. आज मी 3 वाजताच गिरण चालू केलेली. आणि गवताला म्हणलं ना तर गवताला पण नाही गेलेली आज गवत ना. आमच्या चुलत सासू बघा एक कामाला तर येत ना, त्यांनी आज गवत काढून ठेवलेलं. तर इथं जवळच गेलेली ना, तर तेच गवत घेऊन आली. शेळ्यांना गवत नव्हतं अजिबात, तर तेच आणलं आणि तेच टाकलं शेळ्यांना. तर उद्या बघा आता उद्या एकदा उद्या म्हणलं तर जावं लागन. आणि उद्या परत अक्षताची माऊलीची शाळा.
तर दिवसभर असंच असते, काही नाही काय काम, काय म्हणतात ना तसं काम काय दिसत नाही, हात हात काय बसत नाही, असं माझ्यासोबत होत असते. एकदम छाट छूट काम ना, पण तेवढ्यातनं पण वेळ भेटत नसते कामाला. असं झालेलं आहे सकाळपासून. आणि हे पोरं बघा घरी असते ना, अक्षता माऊली अजिबात काही सुचू देत नाही, तर सारखं दोघांचं ना अजिबात जमत नसते. आणि तसंच आहे. आणि त्यात ना माऊलीची तब्येत बरोबर नाही ना, त्याला गोळी वगैरे द्यायचं. आणि कालच्यापासून बघा अजिबात जेवण वगैरे कसलं जेवण करत नाही. आज मी त्याच्या आवडीचं बनवलेलं जेवण, इडली सांबर चटणी, पण ते पण नाही त्यांनी खाल्ली. आज एकसुद्धा इडली माऊलीनी खाल्ली नाही. ना तर प्रत्येक वेळेस डब्याला जेवायला घरात खायला लागते त्याला, पण आज काहीच खाल्लं नाही. आणि सारखं बघा असं सारखं सारखं झोपत असतं 5-5 मिनटाला. डॉक्टरांनी सांगितले त्याला बाहेर जायचं नाही, पण ते काही घरात अजिबात बसत नाही. तर काय माहीत नाही, मला तर लई टेन्शन आले, अजिबात तापच निघू नाही. तर बघू काय माहीत नाही कधी निवते त्याचा ताप. आणि ते जेवण पण करू वाटत नाही त्याला, सर्दी खोकला थंडी ताप 2-3 वेळेस दवाखान्यात नेलं ना. आणि तसं त्यांनी गोळी पण खातो, खात पण नाही असं नाही, गोळी औषध दोन्ही पण खात असतो. आता बघा झोपून झोपून ना बाहेर गेलेलं आहे. तर चला आता संध्याकाळच्या जेवणात बघूया काय बनवायचं आणि काय नाही. आणि सकाळचं बघा थोडंसं स्वयंपाक राहिलेलं आहे, इडली सांबर हेच राहिलेले आहे, चटणी वगैरे. तर आज दिवसभर म्हणलं पोरं घरी असतात ना, अक्षता माऊली दोघं पण घरी असतात, रविवारची सुट्टी, तर दिवसभर खातील म्हणून आज मी सकाळीच बनवलेलं. आणि म्हणजे काही स्वयंपाक नसले तर चालेल, तर इडली सांबर चटणी असेल ना तर इतकंच बास, स्वयंपाक नसेल तर अजिबात चालते. तर चला बघू अजून स्वयंपाक थोडासा बनवायचा आहे. आणि सकाळचं ना थोडंसं राहिलेलं आहे अजून परत ते सकाळचंच. ते आता चला काहीतरी थोडंसं बनवावंच लागेल स्वयंपाक.
चला आता संध्याकाळी पण असंच झालेलं आहे, नुसता हरभरा भरडायचा आहे, सकाळपासून पण हेच चालू आहे. आणि दळणं म्हणलं तर एक दोन एक दोन आले दळणं. तर सकाळपासून आता सण बघा 3-4 दिवसावर आलाय ना, लोकांचं असं डाळी दुळी भरडायचं चालू आहे. तर सकाळपासून सकाळी पण 4-5 पहिले आलेलं, परत आता संध्याकाळी पण तेच. आणि माझं म्हणलं ना तर इकडे चालली माझी दिवाबत्ती, तर बाहेर गिरण पण चालू आहे आणि दिवाबत्ती चालू आहे. परत शेळ्यांना खायला वगैरे ठेवायचं मला गहू वगैरे. तर बघा आता करडं म्हणा पिल्लं म्हणलं ना तर आता पिल्लं इकलेले आहेत, तर उद्या पिल्लं नेणार आहे त्यांच्या घरी, तर पिल्लं इकलेले आहेत म्हणा. चला म्हणलं चला आजच्या दिवस त्यांना पोटभर खायला घालूया गहू वगैरे. आणि आता वाजलेत ना संध्याकाळचे 6:30. तर माऊलीची तब्येत बरी नसल्यामुळं घर असं शांत शांत वाटतंय. तर 6:30 वाजलेत.